भारत सरकारच्या उपक्रमांतर्गत I C J S या प्रकल्पाच्या माध्यमातून कारागृहातील बंद्यांच्या सोयीसुविधेत वाढ करण्यासाठी बायोमेट्रिक टच स्क्रीन किऑस्क मशीनचे उद्घाटन तसेच कारागृहातील अद्ययावत पाकगृहाचे भूमिपूजन जिल्हाधिकारी विनय गौडा यांच्या हस्ते पार पडले. बायोमेट्रिक टच स्क्रीन किऑस्कच्या माध्यमातून बंद्यांना त्यांच्या बायोमेट्रिक फिंगरप्रिंटच्या सहाय्याने त्यांच्या केस प्रकरण संदर्भातील अद्ययावत माहिती, मनी ऑर्डर, बंदी वेतन, पॅरोल रजा, मुलाखत सुविधा, दूरध्वनी सुविधा, माफी आणि इतर आवश्यक माहिती पाहणे शक्य होणार आहे.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या काही कारागृह आहेत, मध्यवर्ती कारागृह, जिल्हा कारागृह, ह्या सर्व ठिकाणी माननीय कारागृह विभागाचे प्रमुख अ, अपर पोलीस महासंचालक व कारागृह महानिरीक्षक श्री अ, गुप्ता साहेब, त्याचबरोबर अ, माननीय आय जी साहेब सुपेकर साहेब यांच्या प्रमुख मार्गदर्शन मार्गदर्शनाखाली ही प्रणाली राबवण्यात येत आहे. प्रणालीचा उपयोग ह्या पद्धतीने आहे की ज्या जे बंदी कारागृहामध्ये बंदिस्त आहेत तर त्या बंद्यांच्या सोयी सुविधा ह्या माध्यमातून मिळणार आहेत. या प्रणालीमध्ये बंद्याचं कोर्ट स्टेटस काय आहे, बंद्याचे काय म्हणू त्याला रिमिशन सिस्टम काय आहे, बंद्यांची कॅन्टीन फॅसिलिटीज काय आहे, बंद्यांचे कोर्टामध्ये किती केसेस पेंडिंग आहेत, पुढची हेअरिंग कधी लागणार आहे, अशा पद्धतीचे अनेक जी अपग्रेडेशन आहे या माध्यमातून बंद्यांना मिळणार आहे. तर त्यामध्ये बंदी प्रत्येक वेळेस दिवसातून दोन वेळा त्याची हजेरी त्या किऑस्क मशीनच्या माध्यमातून तो लावू शकतो, सकाळी किंवा संध्याकाळी लावू शकतो. आणि जेव्हा केव्हा त्याची डिटेल्स जर का त्याला माहिती करून घ्यायचं असेल की त्याची काय परिस्थिती आहे, कुठपर्यंत आहे, कोर्टमध्ये काय स्टेटस आहे, पोलीस स्टेशनमध्ये काय स्टेटस आहे, ह्या सगळ्या गोष्टी अद्ययावत करण्यासाठी किंवा त्याची अद्ययावत माहिती त्याला मिळवून घेण्यासाठी ह्या किऑस्क मशीनचा उपयोग होणार आहे.